नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
पहा, आज आपण आनंददायी शनिवार अंतर्गत एक छोटीशी गणिताची कृती करत आपण एक खेळ खेळणार आहोत. पहा, मी इथे संख्या लिहिलेली आहे. किती अंकी संख्या आहेत रे?
दोन.
दोन अंकी संख्या आहेत, म्हणजे दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या दोन अंकी संख्या आहेत. पहा, तुम्हाला बीटीएस मध्ये प्रश्न होता की दोन अंकी लहान संख्या कोणती? कोणती दोन अंकी लहान संख्या? दहा.
दहा.
आणि मोठी कोणती आहे सगळ्यात?
नव्याण्णव.
नव्याण्णव. शंभर तीन अंकी संख्या आहे नव्याण्णव, बरोबर आहे, गौरवनी सांगितलं. तर दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या ह्या दोन अंकी संख्या आहेत आणि या दोन अंकी संख्येमध्ये आपल्याला या खेळातून आपला एक घटक सुद्धा पूर्ण होणार आहे आणि तुमचा खेळ सुद्धा पूर्ण होणार आहे. पहा, समोरची संख्या आहे. आता माझ्या समोर पंचेचाळीस संख्या आहे. कोणती संख्या आहे ही?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. पहा, या संख्येच्या लगतच्या पुढची आणि लगतची मागची संख्या सांगायची आहे. ज्यावेळेस तुम्ही संख्येजवळ येऊन उभे राहणार आहे त्यावेळेस लगतची पुढची म्हणलं की उजव्या साईडची संख्या सांगायची आणि लगतची मागची म्हणलं की डाव्या साईडची संख्या सांगायची. म्हणजे आपण जेव्हा उभ्या पद्धतीने एक दोन लिहितो त्यावेळेस मागची म्हणलं की वरची संख्या सांगायची आणि पुढची म्हणलं की त्या संख्येच्या खालची संख्या सांगायची. चला तर आपण या खेळातून लगतची पुढची संख्या आणि लगतची मागची संख्या ह्या दोन्ही संख्या मला तुम्ही सांगायच्या आहेत. तयार आहेत सगळी खेळायला?
हो.
बहात्तर या संख्येच्या लगतची मागची आणि लगतची पुढची संख्या सांगायची.
मागचे एकाहत्तर, पुढचे त्र्याहत्तर.
शाबाश. पंचेचाळीस.
मागची चौवेचाळीस, पुढची शेहेचाळीस.
शाबाश. एक्क्याण्णव.
मागची नव्वद, पुढची बावन्न.
बावन्न का?
नाही,
पुढची संख्या किती?
ब्याण्णव.
ब्याण्णव. शाबाश. तेहतीस.
मागची मागची बत्तीस, पुढची चौतीस.
छान. छप्पन.
मागची
बरोबर आहे.
पंचावन्न, पुढची सत्तावन्न.
शाबाश. पंच्याऐंशी.
मागची चौऱ्याऐंशी, पुढची शहाऐंशी.
छान. सत्तावीस.
मागची सव्वीस, पुढची अठ्ठावीस.
छान.
मागची मागची पंच्याहत्तर, पुढची सत्याहत्तर.
शहात्तर. चौतीस.
मागची तेहतीस, पुढची पस्तीस.
छान. एकोणसत्तर.
मागची अडुसष्ट आणि पुढची सत्तर.
हम्म. छान. सोळा. सोळाच्या मागची सांगायची अगोदर.
सोळाची सोळाच्या पद्मागालची पंधरा.
पुढची. सोळा झाल्यावर पुढची संख्या सांगायची. सोळाच्या पुढे कोणता अंक येतो? पुढं म्हणजे खाली. आपण उजळणीमध्ये जेव्हा खाली.
सतरा.
छान. सदुसष्ट.
मागालची सहासष्ट, पुढची अडुसष्ट.
हम्म. छान. त्रेचाळीस.
मागची बेचाळीस, पुढची त्रेचाळीस.
त्रेचाळीस दिलंय आपल्याला, त्याच्या पुढची सांगायची.
चौवेचाळीस.
छान. हम्म.
मागची एकावन्न, पुढची त्रेपन्न.
हा.
मागची एक्क्याऐंशी, पुढची त्र्याऐंशी.
छान. पहा, या पद्धतीने सगळ्यांनी दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या दोन अंकी संख्येतील मागची आणि पुढची संख्या सांगितलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला तीन अंकी संख्येची सुद्धा मागची आणि पुढची संख्या सांगता आली पाहिजे. लगतची म्हणल्यानंतर त्याला चिटकून येणारी मागची आणि लगेच क्रमवार येणारी पुढची संख्या सांगायची. क्रमवार मागची आणि पुढची, अंतर ठेवून येणाऱ्या संख्या नाही. लगतची शब्द असल्यानंतर त्याच्या नंतरची लगेचची संख्या आपल्याला सांगायची आहे. सगळ्यांनी छान संख्या ओळखलेल्या आहेत.
धन्यवाद.